नमस्कार मंडळी, कशा आसात? बरे मा बरे राहून माझे व्हिडिओ बघता तुम्ही. मधुर आणि Madhur Jadhav blog YouTube channel तुमचं स्वागत करतं. तर आज मी लिहिलं आहे गावाकडे, म्हणजे जांभऱ्याक. तर आज आमचं जावचो प्लॅन ठरलो आज जंगलात. तर बघूया जंगलात जाऊया, काय काय आमका गावता, नेरडा करणार चुरणा काय काय आता रुजली आहेत. तर बघूया काय काय गावता. अजून काय पिकाक नसतली तरी पण जाऊन येऊया, अशीच फेरी मारून येऊया आणि तुमका पण दाखवूया. तर चला जाऊया. येद्या मोठ्या घनदाट जंगलात आमका चॉकलेटचो कागद गावला. कोणी खाऊन टाकला नक्की सांगा. जांभळा. तर मंडळी आम्ही जंगलात इल्लो फिराक उन्हान आणि आमका दिसले जांभळा. तर आम्ही आता खातो जांभळा, आमच्याबरोबर जांभळा खाऊ घ्या. मंडळी इतकी सगळी जांभळा असत तर आमका नेवची असत घराकडे. तर ह्या झाडाची आम्ही पाना काढलो हा आणि आता गणेश त्याची बनवतलो हा टोकरी. करवंद का अजून पिकाक नाहीत. तर मंडळी जांभळा आम्ही घराकडे नेऊसाठी उन्हान घेतलेलो, पण आम्ही इथे चलता चलता आम्हीच सपैलो. हा जीभ दाखव रे जांभळी जांभळी. तर मंडळी आता आमका दिसली थापटा, तर तुमका थापटा दाखवते. तर मंडळी आमका थापटा पण दिसली, पण काय करताला थापटा पण अजून पिकाक नाहीत, त्यामुळे आमचं सगळीकडे पचकोच जाता. तर राहून दे, बघूया काय होतं. तर मंडळी आता आम्ही गेलो काजीच्या झाडाकडे. तर बघू शकता माझ्याकडे हा काजूचं झाड आणि त्याका लागले आहेत काजी. तर तुमका दाखवते काजू.
तर मंडळी, आम्ही जंगलात जाऊन इलेलो असू आणि आमका काय आज फक्त चूर्ण काय गावाक नाही, नेरडा पण काय गावाक नाही, करंदा दिसली ती पण कच्ची आणि जांभळा तितकी गावली, बरोबर गावली पिकलेली आणि मस्त खालो आम्ही. आणि काजूचं झाड एक तुमका दाखवलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुमका कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटाय पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.